तर तांदळाची खीर अशी छानशी मस्त.
या माझ्या मैत्रिणी खूप जास्त.
हॅलो मंडळी, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर सर्वात आधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आता मी जस्ट आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि गुड मॉर्निंग नाही राहिलेली आहे. फर्स्ट मेन म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे गुड मॉर्निंग तर राहिली नाही, आफ्टरनून झालेली आहे. तर आंघोळ वगैरे करून मी झालेली आहे तयार आणि आता करते म्हटलं स्वयंपाक. तर यांना मी सांगितलेलं होतं की कोबी आणि वटाणे घेऊन या, मस्त मसाले भात आणि कढी करते. आणि आज अकरपक आहे ना, तर खीर करते तांदळाची. तसं तर मला जायचं होतं वर्धेला, पण मी जाऊ नाही शकत आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर सर्वात आधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आंघोळ वांघोळ करून मी तयार झालेली आहे आणि आता पूजा वगैरे करायचं तर काही काम नाही आहे, पूजेला आहे सुट्टी, त्याच्यामुळे डायरेक्ट मी आता स्वयंपाकाला लागणार. तर आंघोळ झाल्यानंतर मी एक ग्लास पाणी पित असते, कारण असं मी ऐकलं होतं मोबाईलमध्ये की म्हणजे एका रीलमध्ये ऐकलेलं होतं की आंघोळ झाल्यानंतर पाणी पिल्याने जी आपली एनर्जी आहे ती मेंटेन राहते. तर म्हणून मग मी एक ग्लास पाणी पिते. तर मला आता ती सवय झालेली आहे, मी आंघोळ करून आली की मला तहान लागून जाते. तर मी आता बसून मस्त व्यवस्थित पाणी पिणार. आणि मला आज स्वयंपाकात मसाले भात आणि कढी आणि तांदळाची खीर करते म्हटलं. तसं तर मला आज डब्बा येणार आहे आणि पूजेला सुट्टी असल्याकारणामुळे मी वर्धेलासुद्धा आज अकरपक आहे, तर अकरपका म्हणजे त्यासाठी मी जाऊ शकत नाही आहे. तर त्याच्यामुळे मला मगाशी आईचा फोन आलेला होता, तर मग मी त्यांना सांगितलं, तर त्यांनी मग तर त्या म्हणत होत्या की तुमच्यासाठी मी डब्बा पाठवते म्हणून. तर डब्बा तर आता किती वाजेपर्यंत येईल, किती वाजेपर्यंत नाही, तर म्हणून मी असा विचार केला की आता छान मसाले भात आणि कढी करूया आणि त्यासोबत थोडीशी खीर तांदळाची, जी अख्ख्या तांदळाची खीर मला आवडते, तर ती खीर बनवणार आणि बस एवढंच बनवते. आणि तो जो डब्बा आहे तो संध्याकाळच्या वेळेस कामी येईल. तसं तर आई आमच्या लवकर स्वयंपाक करतात, पटापट स्वयंपाक करून घेतात. आणि हा स्वयंपाक जो आहे याचा झाला, अखजीचा झाला किंवा अकरपकाचा झाला, आईच करतात आमच्या इच्छा स्वयंपाक, तर त्या पटकन स्वयंपाक करतात, पण तरीसुद्धा वेळ होईलच. तर आता मी तेवढा स्वयंपाक करून घेते. आणि ना झाडांना भरपूर दिवस झाले मी पाणी नाही टाकलेलं, तर सर्वात आधी मी पहिले झाडांना पाणी टाकून देते. मला मी पाठीमागच्या झाडांना टाकलं, पुन्हा समोर जे आहे तिकडे सुद्धा टाकलं, पण इथल्या झाडांना टाकायची आठवणच नाही राहिली. तर सर्वात आधी ते टाकून देते. आणि एका झाडावरनं कीड आलेली आहे, तर ती त्या झाडाचं मला आता तिकडून आल्यानंतरच काय ते बघावं लागेल. तर चला मग मंडळी, ब्लॉग एन्जॉय करा शेवटपर्यंत. आणि आज ना आमचा गरबाचा शेवटचा दिवस आहे आणि आज दिवसभर प्रॅक्टिस असल्यासारखी राहणार आहे. 1 वाजता जाणार तर मी 5 वाजता येणार आहे डायरेक्ट. तर चला मग. आणि माझी शानू काल गेली होती इथे बोरगावला, विसर्जन होतं ना, शाळेतून आली आणि लगेच तिच्या वडिलांसोबत, ते पण त्यांना पण काम होतं वर्धेला, तर ते गेले होते दोघंजणं तिकडे आणि मी गेली होती इकडे माझ्या गरबा क्लासला. कालसुद्धा मी भरपूर वेळपर्यंत प्रॅक्टिस केली आणि ती मस्त तिकडे विसर्जनासाठी गेली, मस्त एन्जॉय केला तिने. आणि ती म्हणत होती की मम्मी मला सुट्टीच आहे तर मी आता थांबून जाते म्हणून. तरी मी यांना म्हटलं तर सोबत घेऊन या म्हणून. मग हे सुद्धा बोलले की आता जाऊ दे ना, आताच तिचे पेपर वगैरे झाले, आता थोडा तिला पण थोडं तिथे राहू दे म्हणून. तर मग आजच्या दिवस ती राहणार आणि उद्या आईला म्हटलं पाठवून दे का, तर ती येणार उद्याला. तर उद्या घटस्थापना आहे, तर उद्यासुद्धा मी पूजा नाही करू शकणार. तर परवा वगैरे, परवा दुसऱ्या दिवशीपासून मी पूजेला स्टार्ट करणार. तर असं आहे. चला मग आता तुम्हाला लवकरच माझा मी गरबामध्ये किती किती उजेड पाडलेला आहे तो दिसणार आहे. आणि पहिलं वर्ष आहे तर बघू आता कसं काय होते तर. आणि ज्या एकदम वेल म्हणजे खूप छान गरबा करणाऱ्या मुली ज्या आहेत त्यांच्यासोबत मी बीट करू शकते की नाही. तर परवापासून नाही उद्यापासूनच तुम्हाला बघायला मिळणार. तर चला मग मंडळी, भेटते तुम्हाला नंतर. तर हे बघा, मी सगळं असा मसाला वगैरे सगळं तयार ठेवलेलं आहे. कढीचं सुद्धा हे बघू शकता, सगळं तयार आहे. फक्त यांनी ना वेळेवर माझं <laughs> पचका करून टाकला आणि मला काय माहिती वेळ होती की काय तर आज पण. आणि याच्यातनं मी काय मसाला टाकलेला आहे सांगते मी तुम्हाला. म्हणजे हा भाताचा मसाला आहे, यामध्ये मिरची, कांदा, अद्रक, लसण, खोबरं, पुन्हा गोडनिंबाचा पाला, सांबार, जिरं, धनेपूड, बस एवढं टाकलेलं आहे. एक नंबर असा टेस्टी भात बनतो, बाकी काही यामध्ये टाकायची गरज नाही. हा मसाला छान होऊ द्यायचा, हलकंसं तिखट टाकायचं, मीठ, मसाला आपला गोडा मसाला जो काही असेल तो. तर सर्वात आधी तर मी हे तांदूळ जे आहे भिजू घातलेले, हे तांदूळ मी एका याच्यात काढून ठेवणार आणि याचं जे पाणी आहे ते पूर्ण सोकू देणार चाळणीमध्ये काढून, आणि मग हे छान मस्त तुपात भाजणार. तर ते समोर समोर दाखवतेच मी तुम्हाला. तर तांदूळ तर मी असे इथे ठेवलेले आहे सोकत. आणि तुम्ही म्हणाल की एवढूशे तांदूळ तर हे काही खात नाही खीर वगैरे, तर खीर फक्त ही मी माझ्यासाठी बनवत आहे कारण मला खूप आवडते. आणि आजच्या दिवशी आमच्या इथं तांदळाची खीर बनवते आजच्या दिवशी, किंवा मग अखजी अकरपक म्हणजे जेव्हा असते ना तेव्हाच, अशा एरव्या दिवशी खीर बनवत नाही आमच्याकडे तांदळाची. तर म्हणून मग मी माझ्यासाठी खास म्हणून बनवते, थोडीशी का असे ना. तर तसे आता तांदूळ वाळू टाकलेले आहे, सोकत टाकलेले आहे आणि आता मी पहिले पाणी टाकून देते झाडांना.
तर हे बघा, हे झाड न पूर्ण हे एक अळी बसलेली आहे यावर, हे पूर्ण झाड खात आहे, म्हणजे थोडे थोडे सगळे पानं बेकार करत आहे. तर याचं मी आता संध्याकाळी बघते काय आहे तर, पण सर्वात आधी मी पाणी टाकून देते झाडांना. आणि ना आमच्या या गोकर्णाच्या वेलाला सुद्धा छान छान फुलं येत आहे. आज एकही फूल लागलेलं नाही, पण उद्या नक्की एक फूल लागणार आहे. तर रबर प्लांटला सुद्धा छान मस्त मस्त नवीन नवीन पानं येत आहे. आणि ना आमच्या इकडल्या झाडांना सुद्धा बघा किती छान फुलं लागलेले आहे. आणि बघा, कटिंग करायचा एक फायदा असतो, झाडांची कटिंग करायचा एक फायदा असतो. तर या झाडाला असे छान मस्त मस्त असे फुलं लागतात, म्हणजे नसे पूर्ण झाड जे आहे ते छान भरून येते. आणि <laughs> पाईपाने पाणी टाकलं त्यामुळे इकडलं सगळं असं बेकार झालेलं आहे. तर हे मी आता 5 वाजता झाडून टाकणार छान मस्त व्यवस्थित, कारण आता वेळ कमी आहे. थोडेफार तांदूळ असे सुकलेले आहे. मी आता याला तुपात छान भाजून टाकते आणि त्याच्यात मग दूध टाकून साखर टाकून आपली खीर तयार होऊन जाणार. ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी काही टाकणार नाही, फक्त विलायचीचं पूड टाकणार आणि टेस्टी अशी छान तांदळाची खीर तयार होऊन जाते. अगदी सोपी आहे. टाकलेलं आहे यामध्ये तूप. आता हे झालेलं आहे थोडंफार गरम आणि यामध्ये टाकणार आता हे आपले भिजवलेले तांदूळ. याला छान मस्त असं फ्राय करून घेणार आणि समोर दाखवतेच मी तुम्हाला. इकडे तांदूळ होत आहे छान तुपात आणि साईड बाय साईड इकडे मी हे ठेवलेलं आहे दूध गरम करायसाठी. तर इकडे होत आहे हे छान तुपात, तर छान तुपात हे तांदूळ होत आहे आणि इकडे साईडच्या गॅसवर ठेवलेलं आहे मी त्यासोबत दूध गरम करायला. तर दूध गरम होते आणि इकडे हे फ्राय होते तांदूळ. तर ते तांदूळ झाल्याच्या नंतर हे दूध यामध्ये टाकून द्यायचं. झालेले आहे तांदूळ भाजून आणि आता यामध्ये टाकणार मी दूध. आणि त्याचसोबत यामध्ये टाकणार आहे साखर. एवढी साखर घेतलेली आहे, तर एवढी साखर बस आहे यासाठी, बस होऊन जाणार. आता हे छान मस्त असं तांदूळ जे आहे यातले ते शिजू देणार.
तर मी सांगितलेलं सामान आता आलेलं आहे आणि आता करते मी माझं काम, पटकन करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आपली इथे खीर पण छान शिजत आहे, हे बघू शकता. आणि आता इकडे देते मी भात फोडणी पटकन. दही आणलं का? कढी मग करू नाही का?
नाही कडे नको करू.
बर, पण कढीसाठी मी सगळं कापकूप करून ठेवलं होतं, पण जाऊ दे आता.
हे दे ना आप पेन किंवा चाचणी किंवा काही.
खीरसुद्धा आपली होतच आलेली आहे आणि भात पण होणार आता 5 ते 10 मिनिटात, जास्त वेळ लागणार नाही. आणि पटकन मग मी जेवण करते आणि मग लगेच निघते गरबा क्लासेससाठी. आणि गरमी एवढी जास्त होत आहे, किचनमध्ये उभे राहायची सुद्धा अशी इच्छा होत नाही. आणि गरबा क्लासमध्ये तर विचारता सोय नाही, तिकडून आल्याबरोबर आंघोळच करावं लागते. अर्धी आंघोळ तर तिथं होऊनच जाते गरमीमुळे, पण तिकडून आल्याच्या नंतर पण <laughs> आंघोळ करावी लागते. तर असं आहे सध्याचं वातावरण आणि खूप उन्हाळ्यापेक्षा ना इतकं बेकार वाटते की खूप जास्त. तर तयार झालेलं आहे आपलं जेवणाचं ताट. तर तांदळाची खीर अशी छानशी मस्त, त्यामध्ये चारोळी वगैरे टाकलेला आहे आणि बदामचा भुरका आणि मसाले भात आणि हे आहे वडे, हे उडदाचे वडे आहे. तर हे उडदाचे वडे जे आहे ते स्नेहाताईंनी दिलेले आहे. त्यांच्याकडे उडदाचे वडे असे एरव्या दिवशी करत नाही, तर हे उडदाचे वडे करतात तर फक्त म्हणजे असंच अखजी आणि याला अकरपकाला बस तेव्हाच करतात. तर त्यांनी छान वडे केलेले आहे, तर ते टेस्ट करून बघते. छान झाले, हॅलो, मस्त झाले, यांना सुद्धा आवडले. आणि आम्ही बनवलेला आहे मसाले भात आणि खीर. कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं आहे पण स्वादिष्ट झालेलं आहे. तर चला आम्ही जेवण करून घेतो आणि मग मी निघते गरबा क्लाससाठी. वेळ झाला आहे भरपूर आणि भांडी वगैरे तसेच राहू दिले. पहिले आता जाऊन येते मी आणि तिकडून आल्यानंतर बाकीची कामं करते घरातले. तर कधी येते हे माहीत नाही मला नेऊन द्यायसाठी.
आज आमची एवढी जास्त प्रॅक्टिस झालेली आहे, काही बोलायचं काम नाही, कारण आज लास्ट डे आहे आणि सगळ्याच जणी आलेल्या आहे, दोन्ही बॅचच्या एका ठिकाणी आलेल्या आहे आणि खूप जास्त गोंधळ आहे, गोष्टी पण सुरू आहे आणि सगळ्यांचा गोंधळ सुरू आहे, कारण सगळ्याजणी उद्या तर भेटणार आहे, पण आज असा म्हणजे बसायचा उठायचा आणि गप्पा करायचा लास्ट डे आहे म्हणून सगळ्याजणी इथे, काही जणी इथे बसलेल्या आहे आणि इकडे सुरू आहे प्रॅक्टिस. चला उठा उठा. हे आहे माझ्या नवीन मैत्रिणी, सगळ्याजणी नवीन मैत्रिणी बनलेल्या आहे आणि आम्ही 10 दिवस झाले आम्हाला भेटून, पण छान अशी मैत्री करून घेतलेली आहे मी. तर आता 10 दिवस आणखी पुन्हा आम्ही सोबत राहू. तर चला आता मी पुन्हा प्रॅक्टिसला लागते आणि भेटते तुम्हाला नंतर. तिकडे मी जाऊ शकत नाही. या माझ्या मैत्रिणी खूप जास्त आतुर आहे ब्लॉग मध्ये यायसाठी. ये हम है और ये हमारी गैंग है. लास्ट डे, शेवटचा डे आहे. हा, उद्या सगळ्याजणी मस्त मटकून येणार आहे. चला चला प्रॅक्टिस करू आपण आता. टिकली विकली कुठेही गेली काही माहीत नाही. टिकली लावून येते. तर तिकडून आल्यानंतर मी पहिले एक ब्लॉग एडिट केला ना, असं वाटत आहे मी की झोपली होती, पण मला झोप येत आहे, खूप जास्त झोप येत आहे आणि थकल्यासारखं वाटत आहे. मेन म्हणजे ना एवढे दिवस काही नाही वाटलं, पण आज माझे पाय दुखत आहे आणि
भूक लागली मला, तर पहिले मी जेवण करून घेते. भात आहे मगांचा मसाले भात आणि खीर आहे, तर ते खाऊन घेते. आणि यांचं अजून जेवणाचं काही अतापता नाही आहे, तर ते बोलले तू जेवण करून घे, कारण जास्त वेळ झालेला नाही आहे, पण मला मगाशी तेवढं काही जेवण झालं नाही, तर मी आता जेवण करते. आणि <laughs> आता तर मला असं वाटत आहे की झोपाव, भांडे घासायचे एवढे, म्हणून जेवण करून घेते पहिले आणि मग भांडे वगैरे घासते, थोडीशी फिरते आणि मग आराम करते. तर चला भेटते मग मी तुम्हाला थोड्याच वेळात. व्लॉग इथेच एंड नाही करत. तर आली मी फिरून वगैरे, थोडंसं फिरली मी, मला खूप जास्त कंटाळा येत होता, पण तरीसुद्धा थोडंसं फिरून घेतलं. आणि आज ना मी एवढी जास्त थकलेली आहे, मला आठवत नाही मी एवढी कधी थकली असणार बा म्हणून, पण आज मला इतकं जास्त थकल्यासारखं वाटत आहे की मला असं म्हणजे बोलायची सुद्धा इच्छा होत नाही आहे की मी म्हटलं आता व्हिडिओ पण करणार नाही, म्हटलं आता व्हिडिओ पण करणार नाही, पण मला व्हिडिओ एंड करायचा होता. तर मी म्हटलं चला सगळ्यांना बाय बाय म्हणून द्या, गुड नाईट म्हणून द्या आणि व्हिडिओसुद्धा समाप्त करा. तर चला मग मी आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि उद्या गरबाचा जो पहिला दिवस आहे, नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आमच्या गरबाचा सुद्धा पहिला दिवस आहे, तर ते सुद्धा बघायला विसरू नका. आता उद्या माहीत नाही मी खेळू शकते की नाही, तर कारण माझे टोंगळेच कामातून गेलेले आहे पूर्ण आणि मला हसत आहे.